केली, लखपती दीदी योजना सुरू केली, ड्रोन दीदी योजना सुरू केली. बघा, केंद्र आणि राज्य सरकार मिळून या महिलांना ताकद देण्याचं काम, माझ्या लाडक्या बहिणींना आत्मनिर्भर करण्याचं काम, त्यांना सन्मान मिळवून देण्याचं काम आपले सरकार, महायुती सरकार करतंय आणि मोदीजींचं सरकार देखील करतंय. आता आपल्याला पाहिजे, लाडकी बहीण योजना झाली, सुरू झाली, आता लाडकी सुरक्षित बहीण, सुरक्षित लाडकी बहीण योजना ती देखील आम्ही आता सुरू केली. आमच्या लाडक्या बहिणींकडे जे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना देखील जशा तसं उत्तर दिलं जाईल. आणि आपण बदलापूरची घटना पाहिलेली आहे. बदलापूरमध्ये नराधमाने आमच्या लाडक्या बहिणीवर अत्याचार केला, छोट्या बालिकेवर अत्याचार केला. स्वारगेटची घटना आपण पाहिली आहे. आणि मग या सरकारमध्ये चुकीला माफी नाही आणि बिलकुल या ठिकाणी अशा प्रकारचे नराधम असतील त्यांना कठोर शासन होईल, त्यांना फास्ट ट्रॅकवर त्यांची आम्ही केस लढवू आणि त्यांना फासावर लटकवल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये सन्मान लाडक्या बहिणींचा हा साहिलने केलेला चांगला कार्यक्रम आहे. तुझं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून तुला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मी जाता जाता एवढंच सांगतो, नारी शक्ती है, सम्मान है, नारी गौरव है, अभिमान है नारी. आणि सर्व खऱ्या अर्थाने मनापासून मी या नारी शक्तीला मनापासून खूप खूप अभिनंदन त्यांचं करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. हर नाव को पार लगाती पतवार है नारी. आणि बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी. आणि म्हणून ही मात खरं म्हणजे नारी शक्ती त्यागाचं प्रतीक आहे. आपल्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी आहात तुम्ही. किती सांगायचं, किती तुम्ही माता महिला, माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांच्या पेक्षा कोणी कमी नाहीये. आज पायलटचं काम करतायत, आज युद्ध नौका सुरू चालवतायत, आज रेल्वे चालवतायत, मेट्रो चालवतायत. आज या देशाच्या राष्ट्रपती देखील महिला आहेत. या देशाच्या प्रधानमंत्री देखील पूर्वी महिला होत्या आणि म्हणून आज सगळ्या क्षेत्रामध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी नाव केलंय, मोठं काम केलंय, याचा गौरव झालाच पाहिजे. याचा अभिमान तुम्हाला या तुमच्या या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला आहे.